जालन्यात गांधी चमन येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी काँग्रेसचे आंदोलन. आज दिनांक 3 शुक्रवारी रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी जालन्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलंय. मागच्या काही दिवसात जिल्ह्यात सह राज्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मात्र सरकार कोणतीही मदत न करता पंचनाम्यात अडकलंय. त्यामुळे सरकारला जागं करण्यासाठी शहरातील गांधी चमन येथे काँग्रेसच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचा काँग्रेस पक्षातर्फे पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आणि सर्व आमच्या फ्रंटलतर्फे हे आजचं आंदोलन आयोजित केलेले आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या आदेशानं आज सर्व जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत आणि आंदोलन करून आम्ही सर्व काँग्रेस जनांच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देतोय की या सरकार गेल्या 15-20 दिवसापासून सातत्यानं महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होत असताना हे सरकार नुसतं पंचनामे, पाणी दौरे यातच वेळ काढत आहे आणि कुठल्याही पद्धतीची शेतकऱ्याला मदत अजून त्यांनी जाहीर केलेली नाही. म्हणून त्यांचे डोळे उघडण्यासाठी हे जिल्हा स्तरावर आम्ही आंदोलन करून त्यांच्यापर्यंत आमच्या शेतकऱ्याबद्दलच्या पक्षाच्या भावना त्यांच्या कानावर टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या जालना जिल्ह्यामध्ये जालना शहरात अतिवृष्टी झाली आणि बऱ्याच भागात गोरगरीब लोकांच्या घरामध्ये त्यांच्या 2-2 4-4 फुटाचं पाणी त्यांच्या घरामध्ये शिरलं आणि त्यांना त्यांच्या नित्य रोज संसार उपयोगी वस्तू ज्या असतील त्या पाण्यात वाहून गेल्या. त्यांना खाण्याचं अन्नधान्य असेल, त्यांच्या दैनंदिन नित्य आवश्यक कपडे असतील, हे असतील, हे सगळं पाण्यात वाहून गेलं आणि त्यांचं अतोनात नुकसान झालं. पण फक्त पाहणी करणे, पाहणी दौरे करणे, पंचनामे करणे याच्या पलीकडं हे शासन कुठेही पुढचं पाऊल त्यांनी उचललं नाही आणि आजपर्यंत कुठलीही मदत त्यांना पोहोच केलेली नाही. त्यासाठी आम्ही याचं आंदोलन या सरकारला, झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी याचं आंदोलन आम्ही उभं करतोय. आमच्या गोदावरी काठ असेल, घनसावंगी, अंबड या परिसरातील बरेचसे गावं या जायकवाडीला जे पाणी सोडलं त्यात बरेच गावात पाणी शिरलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतामध्ये 2-2 4-4 फुटाचं पाणी साचलेलं आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, ऊस असेल, सगळ्याच पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे. म्हणून याला कुठेही फास आपला नुसता पंचनामाचा फास न करता सगळ्यात शेतकऱ्याला मदत द्यावी आणि हेक्टरी कमीत कमी तसं तर 1 लाखापर्यंत हेक्टरी मदत दिली पाहिजे, पण ती नाही जरी दिली तर कमीत कमी 50,000 हेक्टरी मदत ही सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना प्रत्येक कुठलाही निकष न लावता, कुठले पंचनामे न करता पूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रात ज्या ज्या भागात अतिवृष्टी झाली त्या भागाला पूर्ण दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना सगळ्या मदत, आर्थिक मदत आणि बाकीच्या सुविधा, कर्जमाफीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे, या सरकारनं निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमची संपूर्ण कर्जमाफी करू आणि सातत्याने आम्ही कर्जमाफीबद्दल विचारलं असताना योग्य वेळ आली की आम्ही कर्जमाफी करू हे असं त्यांनी सांगितलं होतं. आता आजच्या घडीसारखी कोणतीच योग्य वेळ नाही. आज त्यांना कुठला विचार न करता शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी द्यावी याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. आणि आम्ही आज आंदोलन करून खासदार साहेब थोड्याच वेळात येत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टरला निवेदन देऊन त्या शासनापर्यंत आमच्या या झोपलेल्या शासनाला निवेदनाच्या मार्फत आम्ही त्यांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि निश्चित पूर्ण ताकदीनं आणि लवकरच मोठ्या प्रमाणात खासदार साहेबांच्या नेतृत्वात आघाडीचा एक मोठा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा आम्ही कलेक्टर ऑफिसवर काढणार आहोत.